नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जेव्हा कर्ज हे आपलं प्रमाणाच्या बाहेर झालेलं असेल, कर्ज फेडण्यासाठी आपण खूप मेहनत तर करत आहात पण आपली इन्कम तेवढी नाही आहे किंवा जरी आपली इन्कम असली तरी कर्ज फेडण्याऐवजी ते पैसे नको तिकडे जात असतील व कर्ज त्यामुळे खूप वाढत चाललेलं असेल, अशी परिस्थिती जर आपल्यावरही आली असेल तर त्यासाठी आपल्याला काय उपाय करायचा आहे आज आपण या विषयावर जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला एक सफेद कलरचा धागा घ्यायचा आहे, त्याला हळदीच्या पाण्यामध्ये भिजवून नंतर त्या धाग्याला सुकवायचा आहे. धागा घरातच सुकवायचा आहे, उन्हामध्ये सुकवायचा नाही. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला सात वेळा फिरून तो धागा बांधायचा आहे व पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. असं आपल्याला सलग पाच शनिवारी हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे कर्ज फेडण्यामध्ये ज्या अडचणी येत आहेत, जे ब्लॉकेजेस येत आहेत ते ठीक होतात व पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावरती, तोपर्यंत धन्यवाद.